नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Omkar official YouTube चॅनलवरती. आणि आजचा कंटेंट आहे, जसं आधीचा कंटेंट तुम्ही बघितला जाईल, तो म्हणजे संकष्टीसाठी होते मोदक बनवलेले आणि अळूच्या वड्या बनवल्या होत्या. त्या आल्या होत्या कोकणातून, आपल्या गावावरून, हरण्यावरून आलेल्या. तर तीन भाज्या आल्या होत्या, म्हणजे टाकळ्याची भाजी होती, अळूची पानं होती जी वडीसाठी वापरतात, आणि तिसरं होतं की अळूचं म्हणजे फतफत बनवलं जातं किंवा अळूची भाजी बनवली जाते, तेऱ्याची भाजी बोलतात कोकणामध्ये, तर ती होती. तर आज लास्ट ब्लॉग बनवला, तेव्हा आईला बोललो की आता ब्लॉगमध्ये तू आली पाहिजे आपल्या. तिला समजावलं यूट्यूब काय आहे काय नाही आहे, तिला सर्व समजावलं, तर ती ॲग्री झाली. आणि आता जस्ट ऑफिसवरून आलं, झोपलो थोडा आणि तिने उठवलं. तिला बोललो की बनवशील तेव्हा मला नक्की उठव, मी उठतो. तर तिने आता मला हाक मारली आणि आता उठलो आहे आणि जस्ट जायचं आहे खाली. आई आज बनवणार आहे तेऱ्याची भाजी. गावच्या ठिकाणी ह्याची प्रोसेस चुलीवरती बनवतात. चुलीवरती ह्याची चव खूप वेगळी असते आणि चुलीवरच्या जेवणाची टेस्ट खूप अप्रतिम असते. आता हे आपण गॅसवरती बनवणार. तर आई मला बोलली की आता बघू मुंबईत कसं बनवायची पद्धत वेगळी आहे थोडी. गावच्या ठिकाणी कसं होतं की नदीच्या ठिकाणी किंवा पाऱ्यातला जो गोटा असतो ना, दगड, तर तो दगड चुलीच्या राखेमध्ये खाली निकाऱ्याखाली ठेवला जातो आणि नंतर तो एकदम असा तापला ना की तो त्या लास्टला भाजी पूर्ण रेडी झाली, त्याच्यामध्ये पळीमध्ये लसूण टाकून तो दगड टाकतो, नंतर त्याच्यावर लसूण टाकतात, तेल टाकतात, मग त्याची वरून वरचा एक तर्री एक प्रकार आहे तो जेवणाचा, त्या तेऱ्याच्या भाजीचा. तर आई बोलली तसं का आपल्याला करायला भेटणार नाही, कारण की आपण आता मुंबईमध्ये राहतो. पण आज मुंबईमध्ये राहून सुद्धा तेऱ्याची भाजी, आणि मी आतापर्यंत कुठली तशी रानभाजी खाल्ली नाही, अळूची बद्दल आतापर्यंत कधी भाजी खाल्ली नव्हती. आज पहिल्यांदा ट्राय करणार. आईला बोललं चल बनव, बघूया काय होतंय, मी खाईन, टेस्ट करीन, कशी लागते व्हिडिओच्या एंडिंगला सांगेन कशी आहे भाजी. आणि सो आपले ब्लॉग आता आवडत असतील ते लाईक तर बनत आहे, कमेंट करून सांगा ब्लॉग कसे वाटतात. आणि आज पहिल्यांदा आईसोबत ब्लॉग बनतोय तर एक लाईक तर बनत आहे आणि नक्की पहा व्हिडिओ आजचा. सो आता वेळ नाही घेत, आता जाऊया खाली. आई रेडी करते सर्व, कटिंगला वगैरे घेणार आहे ते अळूचं सर्व पाना आणि ते देठा वगैरे. जरा जाऊया खाली, चला किचनमध्ये जाऊया, चलो. तर म्हणजे व्हिडिओमध्ये बघितलं ना आपण, तर आता भरपूर गावच्या ठिकाणी कसं होतं की अळूचं पान घेतलं जातं, त्याच्यामध्ये ते देठ टाकून नंतर मग ते रोल करून कट केलं जातं. पण आता कसं आपण मुंबईत राहतो तर काय एवढं नाही जमत. ते काय करते साल
दोर काढते त्याचा.
त्याचा दोर काढला जातोय. ॲक्च्युली काय आलंय, पानं थोडी हे झालेत ना, ती
बरेच 8 दिवस झाले.
8 दिवस झाले, त्याच्यामुळे ती पानं थोडी सुकलेत.
ते जातात
म्हणजे इकडे वेस्टेज इथे ते पूर्ण सुकलंय पान, म्हणून हे आई आता याचा दोर काढून घेते. दोर काढला की तो कट केला ना, बारीक चॉप केला जाणार एकदम.
ह्याला खाज असते ना, मग खाज जायला काय करणार? खाज असते ना याला,
कोकम टाकणार याच्यात शिजताना.
आणि हाताला खाज येते त्याला,
कोकम लावलाय मी.
हाताला कोकम लावला.
तो खाज येते हाताला, खाज सुटते.
म्हणजे खायचा अळू वेगळा असतो, आपण जो ह्याला बघतो तो वडीसाठी असतो तो वेगळा, आणि हा अळू वेगळा आहे.
तो वडीचा तो बघ.
इथे ठेवला आईने पिशवीमध्ये, एक दोन आहेत वाटतं, म्हणजे अजून याच्यामध्ये वड्यांचं काम होईल आपलं. आई ते बारीक करून हे दोर काढून घेते याचा दोर.
पाणी सुकले सगळं.
आणि ते अळूच्या पाण्याचा फतफदा बनवतात ते,
तेच आहे.
अच्छा तेच आहे. आणि भाजी पण हीच.
भाजी लोक भाजी बोलतात, कोण तेरी बोलतं, कोण फतफत बोलतं, असं आहे.
अच्छा,
प्रत्येकाची गावाची पद्धत वेगळी आहे.
म्हणजे असं रोल केलं जातं, नाही तर आपण भरपूर बघितलं असेल यूट्यूबवरती बघितलं असेल तर त्याच्यामध्ये ते आतमध्ये ते हे टाकलं जातं, काय बोलतात त्याला, देठं टाकली जातात, नंतर मग ते कट केलं जातं. ते असं बारीक कट करून घेते आई.
एवढीच.
देठं कमी दिली होती ना आजीने,
पानं जास्त
पानं जास्त होती आणि देठं थोडी कमी होती.
कमी.
तर आईने आधी थोडी देठं कापून घेतली आणि आता ही देठं अजून राहिलीत त्याला ती कापते पुन्हा एकदा. ते सुद्धा एकदम असं बारीक कट केलं आहे. ह्याचा पण सालबील काढतात काय? आम्ही कधी खाल्ली नाही आणि आम्हाला मस्ती आहे भाज्या खायची. पण आता हे कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलवरती जे आपण बघतो ना, आता सध्याच्याला जे दाखवतोय ना सर्व कोकणातल्या भाज्या वगैरे, तर आता थोडं खायची इच्छा वाटते कधी कधी, खावं, खाऊन बघावं, टेस्ट करावं. आजच सकाळी त्याचा आईने जो बनवलेला होता ना तो व्हिडिओ बघितला आहे तेऱ्यांच्या भाजीचा.
आणि इथं ते असं एकदम बारीक कट करते आई. तर मंडळी इथे बघा आता हे आईने आळू आणि त्याची देठ अशी एकदम बारीक कट करून घेतला. त्याला काय करणार तू पुढे? त्याला काय करणार आता? हे कट केलंय ना, शिजवणार,
आता उकडायची,
उकडणार आणि नंतर
फोडणीला घालायची.
अच्छा. आता गावच्या ठिकाणी बघितलं ना कधी कधी तर ते वेगळी थोडं दाखवतात. तर मंडळी गावच्या ठिकाणी बघितलं ना, तर मी जेवढे पण व्हिडिओ बघितले ना तेऱ्याच्या भाजीचे, तर ते गावच्या ठिकाणी असे होते की भाजी बनते अशीच सेम प्रोसेस होती, पण त्याच्यामध्ये नदीतला दगड होता ना, तो नदीतला दगड एकदम चुलीमध्ये एकदम गरम करायचे भरपूर, आणि भाजी झाल्यानंतर आहे ना एखाद्या पळीमध्ये घेऊन त्या दगडावरती लसूण टाकायचे, मग त्यातून तेल टाकायचे आणि तो दगड त्या भाजीमध्ये टाकायचे आणि ढवळायचे, ती वाफ काढायचे. त्या वाफेचं काहीतरी मला वाटतं त्याच्याने त्या भाजीला एक वेगळी टेस्ट येते, काय तर टेस्ट येते. तर अशी ती गावाकडची पद्धत. आता आपल्याकडे चुली नाही, तर आपण गॅसवरती बनवणार. आई बोलते की ती फोडणीला देणार, नंतर फोडणी देणार त्याला, जशी रेग्युलर बनवतात तशी. आता झालं आईचा कट करून, आता नंतर आपण ती उकडवणार, म्हणजे काय शिजवणार की उकडवणार काय ते आहे ते पुढे अजून प्रोसेस बघ. तर इकडे बघा आता कुकरमध्ये हे शिजवून घेणार आहे आणि आई याच्यामध्ये टाकते पावटे, पण काय काय जण शेंगदाणे पण टाकतात ना,
शेंगदाणे टाकतात, काळे वाटाणे टाकतात ज्याला
ज्याला जसं पाहिजे तसं तो म्हणजे चवाल तसं म्हणजे यूज करू शकतो.
चव असेल.
पावटे, शेंगदाणे, काळे वाटाणे, तर आई पावटे यूज करते. तर हे
पावटे डायरेक्ट नुसते टाकायचे, नुसते शेंगदाणे टाकायचे.
ओके, अच्छा, हे पावटे टाकणार तिथे खराब वगैरे बघून त्याच्यामध्ये टाकते आणि त्याला एक शिजवून घेणार. किती किती शिट्ट्या?
3 शिट्या.
3 शिट्ट्या काढून तू शिजवून घेणार पूर्ण. ही भाजी धुवून घेतली ना, ही आता भाजी धुतली आईने,
कापून
धुवून कापून त्याच्यामध्ये पावटे टाकून शिजवायचे आपल्याला. तर बघा आता याच्यामध्ये आहे ना मंडळी कोकम आणि मिरची टाकते धुवून. कोकमाचा आणि त्याचा अजून एक वेगळा स्मेल त्याला एक पकडला जाणार. आता आई कुकर लावते, 3 शिट्ट्या काढून घेणार आहे.
बस. आणि मंडळी ते बघा, 3 शिट्ट्या झाल्यानंतर ही भाजी शिजली आहे पूर्ण. ते पावटे वगैरे, कोकम, मिरची आणि अळू आणि तिऱ्याची भाजी ही आता शिजलेली आहे. आता याच्या पुढची प्रोसेस बघूया आपण आता. हे आता आईने असं मिक्स करून घेतलं आणि इथे आईचा कोरा चाय आणि आमची कोकणी माणसं कोरी चाय पाहिजेच म्हणजे पाहिजे. आम्ही सुद्धा घरी कोरी चाय बनतो आमच्याकडे. चला आता आई ते बनवते. पहिले ते तेल टाकून घेतलंय मस्तपैकी, फोडणी देईल तेलाला. आणि मोहरी, काय जिरं
हे ह्याच्यावरून धर मोबाईलवर.
नाही होणार, ग्लास लावले वरती. आणि इकडे लसूण ठेचून घेते, ठेचलेली आहे ऑलरेडी. मोहरी, जिरा आणि लसणाची फोडणी दिली. थोडी तडतडली की त्याच्यामध्ये गेली लसूण, हे सॉरी हळद, सॉरी हळद. आणि त्या आईने मस्त की मिक्स करते ते सर्व जे शिजलेला पूर्ण बॅटर होता ना, पूर्ण मिक्स केलंय. आणि हे आता डायरेक्ट फोडणीमध्ये गेला. मीठ नाही टाकला, नंतर वरतून मीठ टाकलं. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काय काय जण फोडणीमध्ये मीठ टाकतात, काय काय जण फोडणी झाल्याच्या नंतर मीठ टाकतात. माझी पद्धत तर आहे की कांदा जेव्हा परततो तेव्हा मी मीठ टाकतो. माझी जेवणाची पद्धत आहे, आईची वेगळी आहे. हे गेलं इकडे मीठ, चवीनुसार मीठ टाकलंय. झालं. आता याच्यात काय पाणी टाकणार,
व्हायला नको.
वेस्टेज नाही केलं पाहिजे कुठली गोष्ट. एवढं कोकणातून गावावरून आलंय, हरण्यावरून, तर ते खाल्लं गेलं पाहिजे. आणि हे पौष्टिक असतं, पौष्टिक असतात. कोकण संस्कृतीच्या चॅनलमध्ये आपण बघितलं टाकळ्याच्या भाजीचं महत्त्व, परत कुठली भाजी, भारंगीची भाजी, कडूरची भाजी.
आता जाणार आहेस ना तेव्हा घेऊन ये भाजी.
तोपर्यंत भाज्या संपतील मी जाईपर्यंत.
कशाला संपतील
मी 2 ऑगस्टला जायचा प्लॅन केला, सॉरी 1 ऑगस्टला.
मग? आता 1 कसला किती दिवस राहिले?
महिना राहिला तरी पण.
महिना कधीचा महिना?
हा म्हणजे तेच आता बाकी आहे ना, अजून जुलै महिना चालू आहे.
मग माझं तारीख.
सॉरी सॉरी सॉरी, मला 2 सप्टेंबरची सुट्टी आहे, 1 ऑगस्टची आहे.
हा, मग तेच म्हटलं.
हां, 2 सप्टेंबरची सुट्टी आहे. मी शनिवार रविवार जाणार. तोपर्यंत मग गणपती येतील लगेच 4 दिवसांनी मी गेल्याच्या नंतर.
हम्म.
मग तेव्हा गावाला जाईन, काय भेटेल तर काकड्या भेटल्या तर भेटल्या तेव्हा.
काकड्या बरोबर.
तेव्हा आपण काकड्या वगैरे घ्यायचा प्लॅन करू. गाडी घेऊनच जायचं, तेव्हा गाडीवरनं घेऊन येऊ.
हम्म.
चला, ताईने इकडे दिले मस्त फोडणी आणि ते आता मस्त की ढवळणार. त्याच्या कोथिंबीर वगैरे टाकणार वरतून की कोथिंबीर नाही टाकायची, तर असंच बस झाली भाजी.
चले कोथिंबीर नाही टाकायची. असं. मग झाली. शेंगदाणे कमी आहेत.
शेंगदाणे कमी झाले भाजीमध्ये. आईने शेंगदाणे पण नंतर टाकले, शिजवताना टाकले ना शेंगदाणे?
नाही टाकली शेंगदाणे, त्यांना नाही आवडत.
नाही टाकले, मध्ये शेंग पावटे.
पावते जास्त होती म्हणून काढली झाला.
ओके, झाली. आता याला एक उकळी काढून घे ना. उकळी काढली की भाजी रेडी.
शिजली जाते.
आणि आज थोडी आपण सुद्धा टेस्ट करू एक चपातीसोबत कशी लागते ती. चला तर मंडळी, फायनल इकडे रेडी झाली ही भाजी.
द्यायचा.
जसं बोलतो ना 2 मिनिटामध्ये मॅगी होती, तशी 2 मिनिटामध्ये आईने उकळी करून मॅगी ही भाजी रेडी आहे. आणि ह्या वाफ येतात त्या म्हणजे पुन्हा एकदा अळूची वडी आईने हळूहळू ते मगाशी ही भाजीचं काम करता करता इकडे अळूची पण सुद्धा वडी बनवली तिने आणि त्यात शिजवून घेतलं तिने कुकरमध्ये. चला तर मंडळी, फायनली चपाती गरम गरम आणि Teryachi Bhaji म्हणजे अळूची भाजी घेतली जेवायला. आणि बघूया टेस्ट करून कशी लागते. पहिल्यांदा टेस्ट करणार आहे, पहिल्यांदा. चला, सेम पालकची भाजी करतात घरी कधी, पालकची आमटी वगैरे तशी टेस्ट लागते का? जी पालकची आमटी बनते ना घरी, तशी टेस्ट आहे भाजीची, एक नंबर. पुन्हा ट्राय करायला आवडेल. सो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल लाईक तर बनताय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन आता आई बोलते की कोकणातून गावाला फोन कर दादाकडून आणि भाजी मागून घे टाकायची वगैरे, तुला जर ब्लॉग बनवायचे असेल तर. तुम्हाला ब्लॉग बघायला आवडतील का जे गावच्या कोकणातल्या रानभाज्या आहेत त्यांचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील काय नक्की सांगा, कमेंट करा. आपण पुढचा ब्लॉग तसा शूट करू, गावावरून नक्की मागवून घेऊ. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you so much.